कोंडाई बारी घाटात ब्रेक निकामी झालेल्या ट्रकचा भीषण अपघात, वाहन दोन तुकड्यांत, चालक गंभीर. नवापूर, ऑगस्ट बारा. नवापूर तालुक्यातील कोंडाई बारी घाटात आज सायंकाळी सहा वाजेच्या सुमारास एक अत्यंत भीषण अपघात झाला. लोखंडी अँगल घेऊन जाणाऱ्या ट्रकचे ब्रेक उतारावर निकामी झाल्याने तो रस्त्याच्या कडेला पलटी झाला. अपघाताची तीव्रता इतकी होती की ट्रकचे इंजिन आणि मागील भाग वेगळे होऊन त्याचे दोन तुकडे झाले. या दुर्घटनेत ट्रक चालक गंभीर जखमी झाला असून त्याला नंदुरबार जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार रायपूरहून गुजरातमधील राजकोटच्या दिशेने लोखंडी अँगल घेऊन जाणारा ट्रक क्रमांक जी जे शून्य तीन बी बी नऊ एक नऊ दोन विसरवाडीच्या दिशेने जात होता. कोंडाई बारी घाटातील दर्ग्याजवळच्या वळण आणि तीव्र उतारावर असताना चालकाच्या लक्षात आले की ट्रकचे ब्रेक काम करत नाहीत. वाहन थांबवण्याचे त्यांचे प्रयत्न निष्फळ ठरले आणि नियंत्रणाबाहेर गेलेला ट्रक दोन तीन वेळा पलटी झाला. सुदैवाने ट्रक दरीत कोसळला नाही, त्यामुळे मोठी हानी टळली. मात्र अपघातानंतर लोखंडी अँगल रस्त्यावर विखुरल्याने महामार्गावर काही काळ वाहतूक कोंडी झाली होती. अपघाताची माहिती मिळताच महामार्ग वाहतूक पोलीस पथक तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. Head constable Tushar Patil, police Naik Pravin More, Yogesh Salve आणि प्रकाश सोनार यांनी तातडीने मदतकार्य सुरू केले. त्यांनी ट्रकच्या केबिनमध्ये अडकलेल्या चालक आणि सहचालकाला मोठ्या प्रयत्नांनी बाहेर काढले. या अपघातात चालक संजय राजूभाई राठोड वय तीस आणि सहचालक दीपक कणुभाई बयाण वय एकोणचाळीस, दोघेही रा. जेतपूर, जी. राजकोट हे जखमी झाले. त्यांच्या डोक्याला, हाताला व पायाला गंभीर दुखापती झाल्या. त्यांना दहिवेल येथील रुग्णवाहिकेतून विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आले. तेथे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अशोक दुबे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी प्राथमिक उपचार केले. मात्र चालक संजय राठोड यांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले आहे. पोलिसांनी घटनास्थळी वाहतूक सुरळीत केली असून पुढील तपास सुरू आहे. E Marathi news network.
कुंडेवाड़ी घाट है ना,
हम्म
वहाँ से ब्रेक ब्रेक गाड़ी में ब्रेक एक दो बार ब्रेक मारा ना तो एक एक चला गया।
हम्म
तो एक बार तो गया था, खाई में जाता है तो बच गया, तो दूसरी बार जाके वहाँ जाके पलटी मार गया। दो बार मारा वहाँ पर फिर
आप कहाँ से कहाँ जा रहे थे?
हम जा रहे थे रायपुर से फटाक आगे से, वो जा रहे थे राजकोट।
हाँ, कितने लोग थे आप?
हम दो गाड़ी में वो पाइप भरा है, पाइप ड्राइवर को लगा है, मेरे को लगा है। गाड़ी गाड़ी तो फेल हो गया, पूरा फेल हो गया गाड़ी तो।
हाँ हाँ, ठीक
ड्राइवर को बहुत लग गया है। वहाँ से सब आ गए तो पुलिस पुलिस आई तो वहाँ से हमसे निकाला हमको, ड्राइवर फंस गया था और सब सब खींच खींच के ड्राइवर को निकाला।
ऐसा।
E मराठी न्यूज हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.